अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुमचा शुभ शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करोत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात सुरुवात करते. तर आज आज आहे शनिवार. माझी रोजची नित्यसेवा आटोपली आहे. चतुर्मासात जी मी महालक्ष्मी मातेची सोबतच श्री विष्णू नारायणाची जी सेवा करते ती माझी आटोपलेली आहे. आज आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी की जपमाळा जपमाळा कशी पकडायची, त्याचे महत्त्व काय आहे, त्याचा जप कसा करायचा, माळेचे प्रकार किती असतात, या संदर्भात मी आज आपल्याला सगळी काही माहिती सांगणार आहे. तर ही धार्मिक कार्यामध्ये वापरली जाणारी वस्तू असते, ज्यामध्ये एकशे आठ मणी असतात. देवाचा ना देवाच्या नावाचा जप करण्यासाठी याचा उपयोग केला जातो आणि आपण सगळ्या काही सेवा करू शकतो, पण जप हे आपण नेहमी काम करताना सुद्धा करू शकतो. जपाला काहीही कुठेही कोणत्याही वस्तूची गरज नाही आहे किंवा एका ठिकाणी बसूनही करण्याची आवश्यकता नाही. आपण आपल्या अंतःकरणात जप कधीही करू शकतो आणि सगळ्यात जास्त देवाला कोणती सेवा आवडते तर जप. जपाने सर्व काही साध्य होते. आपली महाराष्ट्र भूमी संतांची भूमी आहे, तर संतांनी काय केलं? संतांपाशी काही एवढा थाटमाट नव्हता देवाला द्यायसाठी किंवा ते काही जसं देवाला प्रसन्न करायसाठी दुसरं काही करत नव्हते किंवा नैवेद्य वगैरे काही प्रकार प्रकारचे करून वाहत नव्हते, तर ते फक्त अखंड जप मान माळ घेत होते, अखंड जप करत होते. संत सावता माळ्यांनी आपला मळा फुलवला, तो देवाच्या हृदयात जाऊन बसला. कोणत्या कारणाने? फक्त जपामुळे. त्यामुळे जपमाळ हा आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर जप जप केला फक्त तुमच्या गुरुचा करा, तुमच्या कुलदेवतेचा करा, जप तुम्ही कोणत्याही याचा करू शकता, जे तुम्हाला अंतःकरणातून अंतःकरणातून जे तुम्हाला देवाची पूजा करायची आहे, जे तुम्हाला देव देवाचं तुमचं अधिष्ठान मानलेलं आहे त्या देवाचं तुम्ही जप करू शकता. तर मंत्राच्या जपाने मन एकाग्र होत असते, मन शांत होत असते आणि ईश्वर प्राप्तीचा सर्वात सोपा मार्ग असेल तर तो आहे जप. माळ जपताना कोणत्या बोटाचा उपयोग करायचा तर करंगळी शेजारील बोट, त्याच्यानंतर अंगठा आणि माळ ओढण्यासाठी आपलं मध्य बोट, याने आपली अशी माळ ओढायची असते. हे पित्र्याचं बोट असते, माळेला लागू द्यायचं नाही. हे स्वच्छतेचं बोट असते, कोणतीही घाण वस्तू स्वच्छ करण्यासाठी करंगळीचा वापर आपण असा करत असतो, म्हणून करंगळी या माळेला कधी लागू द्यायची नाही आणि हे पित्र्याचं बोट असते हेही कधी माळेला लागू द्यायचं नाही. तर बघा, हे असं हा असतो मेरुमणी, हा मेरुमणी असतो आणि मेरुमणी कधी ओलांडायचा नसतो. तर जप करताना आपल्या या असा अंगठा आणि करंगळी शेजारीवरील माळ अशी ठेवायची आणि या बोटाने अशी ही माळ ओढायची असते. तर जप करायचा असतो आपल्या अधिष्ठानाचा, आपल्या गुरुचा. आपल्याला जप जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप पूर्ण क केल्याच्या नंतर, असं पूर्ण माळ झाल्याच्या नंतर, पूर्ण आपण माळ केल्याच्या नंतर जेव्हा पण आपल्याला मेरुमणी येतो तर तो मेरुमणी ओलांडायचा नाही. म्हणजे कसा ओलांडायचा नाही तर ते मी तुम्हाला सांगते. तर हा इथे आपला जप संपला. इथे आपला जप संपल्याच्या नंतर ही माळ अशी अंगठ्यावर घ्यायची. अंगठ्यावर घेऊन पुन्हा तिला असं या बोटावर आणायचं आणि परत अंगठा असा लावायचा आणि याने असा हा जप आपला पूर्ववत सुरू करायचा. म्हणजे मेरुमणी ओलांडायचा नाही, हा आहे नियम. हा नियम सर्वांनी पाळायचा आहे. मेरुमणी ओलांडला तर तुमची माळ पूर्ण होत नाही, तुमची ती माळ पूर्ण होत नाही. त्यामुळे हा मेरुमणी कधीही ओलांडायचा नाही. तर शरीराचा जप माळ घालून आप ही माळ आहे माळ आहे तर ही माळ आपण शरीरावर कधी धारण करू शकत नाही. या माळेत एवढी ऊर्जा सामावलेली असते आपल्या जपाची, सर्व अंतःकरणाची ऊर्जा या माळेमध्ये असते आणि ती आपल्या शरीराला झेपवत नाही. जर आपण जप केलेली माळ जर गळ्यात घातली तर नक्कीच तुमची चिडचिड होणार, नक्कीच तुमची चिडचिड होणार. शरीर असं नेहमी तापल्यासारखं वाटणार, तुम्हाला असं काहीतरी माझं शरीराला असं जड जड झाल्यासारखं वाटणार. म्हणून ही जपमाळ कधीही शरीरावर घालायची नाही. ही जपमाळ अशी कधी खुंटीला लटकून ठेवायची नाही. जपमाळ केव्हाही खुंटीला ठेवायची नाही. जपमाळ ही कधीही एखाद्या वस्त्रावर अशी खाली जमिनीवर ठेवायची नाही. जमिनीचा स्पर्श माळेला होऊ द्यायचा नाही. जेव्हा आपण जपमाळ करत असतो तेव्हा जमिनीचा स्पर्श माळेला होऊ द्यायचा नाही. तर जपमाळ ठेवत असताना अशी सरळ गुंडाळून एका वस्त्रावर आपण ठेवायची असते. जप जपमाळ शरीरावर धारण नाही करायची. तर जप जप कसा करायचा? तर सुरुवातीला ही माळ घ्यायची, आपल्या कपाळाला लावायची, प्रथम आपल्या डाव्या नेत्राला लावायची, नंतर उजव्या नेत्राला लावायची आणि नंतर तिचा स्पर्श झाल्याच्या नंतर मग आपण जपमाळेस सुरुवात करू शकतो. तर जपमाळ घेत नंतर मग आपण जपमाळेची सुरुवात करायची. डाव्या हाताने कधीही जपमाळेला स्पर्श नाही करायचा आणि जप करताना एखाद्या दुसऱ्या असं मणी वगैरे असतात तर त्या मण्याचा उपयोग नाही करायचा. तर केव्हाही जप करताना असा माळेचा उपयोग करायचा.
अकराच माळी का जप करायचा? तर अकराच माळी जप करण्यासाठी पहिली असते आपल्या गुरुची माळ, दुसरी असते दुसरी आणि तिसरी असते आपल्या मातापित्याची माळ, चौथी आपल्या पितृसाठी असते. आणि जे आपले विकार आहेत काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर, अहंकार यासाठी माळी असतात. तर पाचवीपासून सहा, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ आणि दहा ह्या माळी असतात आपल्या विकारासाठी, म्हणजे काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर, अहंकार ह्या सहा विकारासाठी त्या सहा माळी असतात. आणि जी शेवटची माळ असते अकरावी, ती असते स्वतःसाठी, म्हणून अकरा माळेचा जप केला जातो. आता जपमाळेचे प्रकार किती आहेत? तर जपमाळेचे प्रकार खूप आहेत. स्फटिकाची माळ असते, ही गुरुची माळ असते, त्याच्यानंतर तुळशी माळा असतात जी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी वापरतो. लक्ष्मीची सेवा करायची असेल किंवा मग विष्णूची सेवा करायची असेल तर आपल्याला तुळशी माळेचा उपयोग करायला करावा लागतो. ही आहे वैजयंती माळा. ही वैजयंती माळा बाळकृष्णाच्या गळ्यामध्ये ठेवायसाठी आपण वापरतो. बा याच्यावर सुद्धा विष्णूचा आपण जप करू शकतो. ही आहे वैजयंती माळा. त्याच्यानंतर ही आहे कमळगट्ट्याची माळ. ही महालक्ष्मीला खूप अतिप्रिय माळ आहे. कमळाच्या ज्या बिया असतात त्या बियापासून बनलेली ही माळ असते, तिला म्हणतो आपण कमळगट्ट्याची माळ. तर या माळेला आपण श्रीयंत्रावर ठेवतो. लक्ष्मीची सेवा जर करायची असेल तर या माळेचा आपण उपयोग करू शकतो. ही माळ खूप आवश्यक आहे. ही माळ देवघरात अति आवश्यक आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही माळ आपण वापरतो. त्यानंतर ही माळ आहे रुद्राक्षाची माळ. तर ही रुद्राक्षाची माळ आपण भगवान शिवांची सेवा करण्यासाठी वापरतो. भगवान शिवेन शिवांच्या भगवान शिवांच्या कोणत्याही सेवेसाठी आपण रुद्राक्षाची माळ वापरतो. आपण या माळेवर मग ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जेवण जप करू शकतो. आता श्रावण मास तर येणारच आहे. त्यानंतर महामृत्युंजयचा आपण या माळेवर जप करू शकतो. ही श्री रुद्रयंत्रावर ठेवण्यात येते. या माळेचा जप झाल्याच्या नंतर ही श्री रुद्रयंत्रावर ठेवायची माळ असते. या माळे वैजयंती माळेचा जप झाल्याच्या नंतर बाळकृष्णाच्या शरीरावर ही माळ ठेवायची असते, मूर्तीवर ठेवायची असते. आणि ही आहे श्रीयंत्रावर ठेवायची माळ, कमळगट्ट्याची माळ. या माळेचा जप झाल्याच्या नंतर ती श्रीयंत्रावर ठेवायची असते. तर माळेचा जप करताना दिशा कोणती वापरायची? तर आपण पूर्व किंवा उत्तर दिशेला आसन टाकायचं आणि त्या दिशेला तोंड करून आपण जप माळ घेऊ शकतो. तर अशा प्रकारे सगळी एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जपमाळेविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझी माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ रोज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील, म्हणजे टाकल्याबरोबर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मला व्हिडिओ बनवण्यामध्ये उत्साह निर्माण होईल. तर अशाच एका व्हिडिओला घेऊन भेटूया. श्री स्वामी समर्थ.